नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चैत्र महिना आणि चैत्र महिन्याची सुरुवात चैत्र Navratri ने होते. गुढीपाडवा ते रामनवमी हा जो कालावधी असतो तो असतो चैत्र Navratri चा. तर या Navratri च्या आठ ते नऊ दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुळाचार करणं. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवू असू किंवा नसू तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी आवश्यक भरावी, जेणेकरून आपल्या मनातील इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावरती कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी याबद्दलची माहिती देणार आहे. कारण कुलदेवीची ओटी भरायची म्हटली की तुमचे बरेचसे बारीक सारीक प्रश्न त्यामध्ये येत असतात, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथेच मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा जय दुर्गा माता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया Navratri मध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हे सांगतो, Navratri मध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून रामनवमीपर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातला कोणताही एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की Navratri मध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारण सुद्धा तसंच आहे. आपण गौराईची ओटी कधी भरतो ते जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपल्या माहेरवाशिणी माहेरी राहायला जातात. जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते किंवा अगदी एक दिवसापुरती कोणी आपल्याकडे पाहुणे आली तर आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. आणि त्यामुळे आपल्या कुलदेवीची ओटी सुद्धा आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्राचा उत्तरार्ध. भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधीच जात नाही, ती तर आपल्या घरामध्येच निवासस्थान करते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, Navratri चा काळ नऊ दिवसांसाठी देवी आपल्याकडे येते असं म्हणतात. पण यावर्षी आठ दिवसाचे नवरात्र आहे आणि ती रामनवमी दिवशी आपल्या घरून प्रस्थान करते. म्हणजेच काय, याचा अर्थ काय होतो, देवीचं Navratri मध्ये जे काही देवीतत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि त्यामुळे जेव्हा नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ, पण यावर्षी नववी माळ नाहीये, यातल्या कोणत्याही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता. अगदी तुम्हाला रामनवमी दिवशी देवीची ओटी भरायची असेल तरी सुद्धा तुम्ही भरू शकता.
तर देवीच्या ओटीच्या साहित्यामध्ये व देवीची ओटी कशी भरावी ही संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते प्रथम जाणून घेऊया. बघा, एक साडी किंवा फक्त ब्लाऊज पीस, तसेच शृंगाराचं साहित्य घ्यायचंय, दक्षिणा घ्यायचा आहे, एक पाण्याचा नारळ घ्यायचा आहे, त्याला शेंडी असावी, बदाम, हळकुंड, सुपारी, मुठभर म्हणजेच वाटीभर तांदूळ, एक फळ खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल पाच किंवा सात बांगड्या, खारीक, खोबऱ्याचा तुकडा, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी हार, फुले हे सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना साडीवरती ब्लाऊज पीस आणि त्या ब्लाऊज पीसावरती आपल्याला हे साहित्य ठेवायचं आहे. आता ओटी कशी भरायची, तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये बघा तुम्हाला एक साडी ठेवायची आहे, ठीक आहे. शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ती साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. घडी जी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे आणि देवीला जी आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये सुती आणि रेशमी धाग्यामध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची, धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती इतर धाग्यांपेक्षा इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये जास्त असते आणि म्हणून ओटीतली साडी नऊवारी आणि ती रेशमी किंवा सुती असावी, काठपदराची असावी. तर या गोष्टी आहे साडी घेण्यासाठी. या आपल्याला लक्षात ठेवायचं किंवा तुम्ही खण देताय म्हणजे ब्लाऊज पीस देताय तर ब्लाऊज पीस पण शक्यतो या अशाच पद्धतीचा असावा, जसं रेशमी, सुती वगैरे आणि थोडासा काठ असलेला. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते, कारण नऊवारी साडीला नऊ वार असतात, नऊ स्तर असतात, हे देवीचं कार्य करणारे नऊ रूप आहेत, तर ते दर्शवत असतात आणि म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याला तितकंच जास्त महत्त्व आहे. यानंतर दुसरी गोष्ट, साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा निळा, डार्क निळा अगदी असा नसावा. तुम्ही शक्यतो ओटीमध्ये बघा लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, गुलाबी अशा रंगांची साडी जी आहे तर ती तुम्ही निवडू शकता. तर एका ताटामध्ये आपल्याला अशी साडी जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खण ठेवायचा आहे, म्हणजे ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. एक रुपयाचं नाणं यथाशक्तीने तुम्ही अकरा एकवीस रुपये त्यामध्ये ठेवायचे आहेत. हिरव्या किंवा लाल बांगड्या, त्यानंतर गजरा, त्यानंतर आपल्याला घरचे थोडेसे तांदूळ, त्यानंतर शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील अकरा एकवीस म्हणजे बघा मणी मंगळसूत्र, जोडवे, कानातले, टिकली, बांगड्या, नेलपेंट, मेहंदी कोन वगैरे या गोष्टी ज्या आहेत आपण ज्या शृंगाराच्या म्हणतो गोष्टी तर त्या तुम्ही इतरही ठेवू शकता. तर अशा प्रकारे ठेवायच्या आहेत आणि ओटी अर्पण करताना नारळाची शेंडी जी आहे ती देवाकडे असली पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर ओटीमध्ये विडा सुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा जे आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो, तो देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्याला तांबूल असं म्हणतात. तर हा जो विडा आहे हे तुम्हाला जिथे देवीचं मंदिर असतं तेथे सुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला सहजासहजी मिळून जाईल. यासोबत बघा तुम्ही एक फळ पण देऊ शकता, केळी म्हणा, सफरचंद म्हणा, या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. हे संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार झाल्यानंतर या ताटाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि हे जे ताट आहे म्हणजे ही जी ओटी आहे ही पहिले आपल्या छातीला स्पर्श करायची आहे आणि मग त्यानंतर देवीच्या पायाजवळ आपल्याला ती अर्पण करायची आहे. देवीकडून चैतन्य मिळावे मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई ग, मी तुला ही ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे. तरी काही इच्छा असेल तुमची ती तुम्हाला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असं काही नाही की तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली, माझ्या घरामध्ये सुख शांती भरभराटी नांदू दे, काही भूल चूक माझ्याकडून झाली असेल तर आई देवी मला माफ कर, कारण आपण माणूस आहे, कधी कधी चुका होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरी सुद्धा भरू शकता. जर मंदिरात ओटी अर्पण केली ते आपणच तिथे अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला एक तर प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळत असतो, तर ते आपण घरी घेऊन देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकतो. पण समजा तुम्ही घरी ओटी भरली तर त्या वस्तूंचं काय करायचं? तर ओटीतल्या ज्या काही शृंगाराचे दागिने, साडी वगैरे या ज्या गोष्टी आहेत या आपण किंवा आपल्या घरातील महिला वापरू शकतात, त्या आपण वापरायच्या आहेत. खायच्या गोष्टी घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायच्या आहेत. दक्षिणा जी आहे ती वापरू नका, ती तुम्ही एखाद्या जवळपासच्या मंदिर असेल तिथे तुम्ही दानपेटीमध्ये वगैरे ते टाकू शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही स्वतः वापरू शकता, पण देवीला अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये आपण अजिबात वापरू नयेत, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आणि ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर त्या आपण तुळशीला देखील घालू शकतो. आता आपण ओटीच्या साहित्याची माहिती, काही नियम थोडक्यात जाणून घेऊयात. एक, ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्या चांदीचे दागिने देतं, कोणी महागडे अगदी वीस वीस हजाराच्या साड्या देतं, कोणी सोन्याचं मुकुट देतं, कोणी चांदीचं काही देत असतं आणि देवीला दान करत असतं. ओटीमध्ये पण एवढं त्यांनी एवढं मोठं केलं म्हणजे त्यांना देवी पावणार आहे आणि मी छोटासा ब्लाऊज पीस आणि नारळाची ओटी भरली म्हणून देव माझ्यावर पावणार नाही, तर असं काहीही नाही. आपण देवीला मनापासून केलेली भक्ती जी आहे ती जास्त प्रिय असते. मनापासून कुठलीही गोष्ट केली ना मग देवी आई आपल्या हाकेला नेहमीच धावून येते. म्हणून यथाशक्तीने तुम्हाला ओटी भरायची आहे. दोन, अगदी ज्यांना या प्रकारातली साडी किंवा वस्त्र घेणं शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसाने किंवा तुम्हाला माहिती असेल देवीला एक लाल रंगातली चमकदार ओढणी किंवा तिला चुनरी अशीही म्हणतात, तर ती सुद्धा वस्त्र स्वरूपात अर्पण करण्याची पद्धत आहे. तुम्ही त्याने देवीची ओटी भरली तरी सुद्धा चालेल. तीन, समजा तुम्हाला कधी नाईलाजाने नारळ उपलब्ध झाला नाही तर तुम्ही त्याला पर्याय म्हणून एखादी खोबऱ्याची वाटी, एखादं फळ किंवा सुपारी वापरली तरी पण चालेल. तसेच ओटीमध्ये लिंबूही ठेवतात.
चार, तुम्हाला काही कारणामुळे चैत्र Navratri मध्ये देवीची ओटी भरायला जमलं नाही तर तुम्ही जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत फक्त चैत्र अमावस्येचा दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरू शकता. जसे की चैत्र पौर्णि पौर्णिमा असेल, चैत्र महिन्यातील अष्टमी असेल, चैत्र महिन्यातला एखादा मंगळवार शुक्रवार असेल तर या दिवशी सुद्धा तुम्हाला देवीची ओटी भरता येईल. देवीची ओटी भरणं हा आपल्या कुलदेवीच्या कुळाचाराचाच एक भाग असतो आणि कुलदेवीचा कुळाचार प्रत्येक घराण्याने पार पाडला पाहिजे आणि त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. तुम्ही कुलदेवीची ओटी तुमच्या घरी सुद्धा भरू शकता. पाच, आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला यासाठी वाप घ्यायचे आहेत. तांदूळच का घेतले जातात तर तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. म्हणून ओटी भरण्यासाठी साधारणतः बरेच जण असंही विचारतात की देवीच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जास्त का होतो, तर मग पौराणिक कथा किंवा आपलं जे काही शास्त्र आहे त्यामध्ये असं वर्णन आहे की पृथ्वीवर तयार झालेल्या सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ आणि तांदूळ या धान्याकडे एक प्रकारचं शांतीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं. त्याचा पांढरा रंग म्हणून तर त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरण्याची असेल किंवा लग्नाच्या अक्षदा असतील किंवा देवपूजेमध्ये का होईना तांदळाचा वापर हा जास्तीत जास्त केला जातो. साधारणतः तुमच्या दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये मावेल एवढं धान्य तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकता किंवा याहून तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर ते सुद्धा चालेल, म्हणजेच पसाभर किंवा एक वाटी घेतलं तरी सुद्धा चालेल. सात, एखादा गोड पदार्थ त्यामध्ये तुम्ही खडीसाखर, मिठाई हे घेतले तरी पण चालेल किंवा आपण तसंही फळं वगैरे ठेवतोच त्यामुळे नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. आठ, देवीला आवडणारा रजोगुणी पानांचा विडा तुम्हाला घ्यायचा आहे, पण पानांचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. या तांबूल किंवा पानांच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल किंवा मग गुलकंद लावलेला असेल अशा पद्धतीचा तुम्ही तो तांबूल घ्या. बाकी तंबाखू किंवा सुपारी याचा समावेश असलेला विडा तुम्हाला घ्यायचा नाहीये. तुम्ही घरच्या घरी सुद्धा हा विडा तयार करू शकता आणि समजा तुम्हाला विडा बनवायला जमत नसेल तर तुम्ही विड्याच्या पानावर फक्त थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर त्यावरती ठेवली तरी पण चालेल किंवा फक्त विड्याचं पान या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल. नऊ, वाण म्हणून तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोटा खोबऱ्याचा तुकडा ठेवणार आहात. पण हळकुंड ठेवता ठेवताना ते लेकूरवाळच असावं, म्हणजेच काय, ज्याला फाटे फुटलेले असतात असे हळकुंड घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे, कारण वंशवृद्धीचं प्रतीक म्हणून पूजा साहित्यामध्ये हळकुंडाचा समावेश होतो. आणि जे फक्त सिंगल हळकुंड जे न फाट्या फुटलेलं असतं ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटी भरण्यासाठी म्हणून वापरायचं नाहीये.
दहा, प्रत्येक भागामध्ये ओटीचं साहित्य थोड्याफार फरकाने वेगळे मिळत असेल तर तुम्ही ते घेतलं तरीसुद्धा चालेल. अकरा, प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपल्या कुलदेवीला कुलदेवीला किंवा कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला प्रथम तुम्ही हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेली फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायची. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप असेल ते आपल्याकडून हलता कामा नये. यानंतर काय करायचं, पाण्याने एक चौकोन काढायचा. म्हणजे काय, आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा, जो आपण नैवेद्य ठेवण्याच्या वेळेस सुद्धा काढत असतो. त्याच्यावर आपल्याला शिद्याचं ताट ठेवायचं आहे. तर शिदा म्हणजे काय, तर हा शिदा देवीची ओटी भरताना आवश्यक अर्पण केला पाहिजे. त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिद्यामध्ये गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ आपण म्हणतो ते, किंवा त्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ घेऊ शकता. दोन तीन लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल. साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं असतं. हा कोरडा शिदा ठेवण्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये पीठ, मीठ, डाळ, तेल हे जास्त प्रमाणात आपण घेऊन ठेवतो आणि मधल्या काळामध्ये आपल्या घरातील महिलांना मासिक धर्म वगैरे असतो किंवा आपल्या कुटुंबातलं, आपल्या वाड्यातलं, भावकीतलं कोणी वारलं तर आपल्याला सूतक सुद्धा असतं. पण हे संपल्यानंतर म्हणजे महिलांचा मासिक धर्म चार दिवसानंतर संपल्यानंतर किंवा सूतक संपल्यानंतर आपण हे सगळं साहित्य बदलतो का, तर नाही, आपण तेच वापरतो. कारण एवढं सगळं आपण फेकून दिलं, सगळं नवीन आणलं तर आपलं घर कसं चालणार? म्हणजेच एक प्रकारे आपल्याकडून अन्नाची नासाडी होईल. त्यामुळे असं म्हणतात की कोरड्या शिद्याला कधीच सूतक किंवा विटाळ नसतो आणि त्यामुळे आपण देवीला हा शिदा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. किंवा दुसरं कारण हे आहे, जेव्हा आपण खरोखरच देवीच्या मूळ पीठावर जातो आणि ते मूळ शक्तिपीठ असेल किंवा देवीचं मंदिर असेल तर ते आपल्या घरापासून खूप लांब असेल, दूर अंतरावर असेल तर काय होतं, साहजिकच आहे आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी जास्त वेळ लागतो. मग समजा आपण घरूनच काही अन्नपदार्थ देवीला ठेवण्यासाठी म्हणून गेलो, घेऊन गेलो तर ते पदार्थ तेथे जाईपर्यंत खराब सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे हा कोरडा शिदा ठेवण्याची पद्धत आहे, जेणेकरून समजा आपण देवीच्या मूळ शक्तिपीठावर गेलो आणि तिथे हा कोरडा शिदा दिला तर शक्यतो तेथे लगेच ते पुजारी लोक वेगवेगळे करून घेतात. नाहीतर मग आपण देवीसमोर म्हणजेच ओटी वगैरे भरून झाली की तो शिदा आसपास जिथे अन्नछत्र असेल की तिथे बघा काही मंदिरामध्ये आपल्याला जेवण सुद्धा करता येतं अशी सोय असते, तर तिथल्या किचनमध्ये सुद्धा आपण हा शिदा नेऊन देऊ शकतो. म्हणजे प्रत्येक मंदिरातली जशी सोय असेल तशी आपण त्या पद्धतीने हा शिदा देऊ शकतो. मला तुम्हाला यातून हे सांगायचं आहे की तुम्ही घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला त्यामध्ये शिदा हा आवश्यक ठेवायचा आहे. आता घरचा जो ओटीतला जो शिदा असेल तो पुन्हा आपण अन्नपदार्थामध्ये टाकून बनवू शकतो. पण मंदिरातला सुद्धा मी तुम्हाला काय करायचं आहे की ते तिथलं नेमकं वातावरण कसं असतं, तिथे नेमके काय पद्धती आहेत त्यानुसार आपण ते ते देऊन टाकू शकतो. हा शिधा तुम्ही ओटी भरल्यावर ही देऊ शकता किंवा नंतरही देऊ शकता. आता सुरुवातीला एक पद्धत ओटी भरण्याची सांगितलेली आहे. आता दुसरी एक पद्धत सांगते, ओटी धान्याने ओटी कशी भरावी ते. ओटीबरोबर ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं आणि ते म्हणजे तांदूळ. तर ते तांदूळ एखाद्या परातीत किंवा ताटामध्ये ओतायचं, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते घ्यायला व्यवस्थित येईल. वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजेच खूप जास्तही नसतात, तर आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचं, शक्यतो तीनदा किंवा पाचदा करून, आणि ते देवीसमोर न्यायचं, पुन्हा ताटामध्ये टाकायचं, देवीसमोर न्यायचं, पुन्हा ताटामध्ये टाकायचं आणि त्यावेळेस देवीचा जय जयकार करायचा. जसे की बोला अंबाबाईचा उद उद, नाहीतर आई राजा उद उद. तुम्ही देवीचा जय जयकार नेहमी जसा पद्धतीने करता तसा करायचा आणि ते तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचं आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचं. बाकी जे साहित्य असतं ते एका एक सगळं देवीसमोर न्या आणि पुन्हा खाली ठेवा. असं करण्यापेक्षा तुम्ही काय करायचं, एकदा धान्याने ओटी भरून झाली की सगळं साहित्य आहे तशा भांड्यासह उचलायचं. म्हणजे तुम्ही ताटात ठेवलेलं असेल, परातीत ठेवलेलं असेल किंवा टोपलीमध्ये ठेवलेलं असेल तर ती आहे तशी उचलायची ती टोपली परात आणि ती देवासमोर न्यायची. म्हणजे आपल्या छातीच्या लेवलनी ती देवीसमोर आपल्याला न्यायची असते आणि पुन्हा खाली ठेवायची असते. आता ही सगळी ओटी तुम्ही तीनदा पाचदा करून देवीसमोर न्या, पुन्हा खाली ठेवा. अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायला अजिबात विसरायचं नाही. पानाचा विडा सुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीजवळ फोटोसमोर ठेवा किंवा त्या ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी पण चालेल. तर ओटी भरण्याच्या दोन पद्धती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. कोणत्याही पद्धतीने तुम्ही ओटी भरू शकता. आता घरच्या घरी Navratri मध्ये देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही ओटी देवीच्या समोरच तशीच राहून द्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून घेऊन मग तुम्ही ते साहित्य कशा पद्धतीने वापरायचं ते ठरवू शकता. देवीची ओटी भरण्याचं मुख्य कारण हे आहे की यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं. देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि देवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते आणि त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी चोळी ओटी अर्पण करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता हा या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग तुमचा नेहमीचा प्रश्न असतो, ताई आमच्या घरातील महिला गरोदर आहे किंवा मी एकटीच आहे, मी गरोदर आहे तर मी ओटी भरू शकते का?
तुमच्या घरातील कुणीही गरो महिला गरोदर असेल तर घरातील जास्त महिला असतील तर त्यांनी देवीची ओटी नवरात्र काळामध्ये भरली तरी पण चालेल. तुम्ही एकटीच महिला असाल, तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये फक्त पुरुष आहेत तर तुम्ही गरोदर आहात तर मग तुम्ही ओटी भरायची नाहीये, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे, तुमच्या पोटामध्ये बाळ आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर कधी देवीची ओटी भरायची इच्छा असेल तर तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही स्वतः देवीच्या दर्शनाला जाऊ शकता किंवा घरच्या घरी तुमच्या बाळाला सुद्धा आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने तेव्हा तुम्ही देवीची ओटी भरली तरी पण चालेल. पण नवरात्र काळामध्ये ओटी भरण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील पुरुषांना पाठवलं तरी पण चालेल. म्हणजे कधी कधी काय असतं, महिलांचं एकतर मासिक धर्म असतो किंवा मग अशा पद्धतीने महिला जर गरोदर असतील तर मग हे प्रश्न विचारले जातात की आम्हाला समजा या Navratri च्या काळामध्ये ही अडचण असल्यामुळे ओटी भरणं शक्य होणार नाही, तर मग घरातल्या पुरुषांनी भरली तर चालेल का? नक्की चालेल. Navratri च्या काळामध्ये किंवा वर्षभरात कधीही जेव्हा आपल्याला देवीची ओटी भरायची वेळ येते तेव्हा जर आपल्या घरातील स्त्रीला काही अडचण असेल, मासिक पाळी असेल, त्यामुळे ती ओटी भरू शकली नाही तर तिच्याऐवजी आपल्या घरातील इतर कोणत्याही एका सदस्याने देवीची ओटी भरली तरी पण चालते. त्यामध्ये पुरुषांनी ओटी भरली तरी पण चालेल. कुमारिका मुली असतील किंवा अविवाहित मुली असतील त्यांनी ओटी भरली तरी पण चालेल. आता यावर्षी नवरात्र रविवारी संपणार आहे, त्यामुळे शुक्रवारी तुम्ही ओटी भरली तरी सुद्धा चालेल. आता तुम्ही कधी कधी देवीच्या दर्शनाला जाल, म्हणजे समजा चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही घरच्या घरी देवीची ओटी भरलीत आणि नंतर पुन्हा तुमचं कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाणं झालं तर त्यावेळेस ही तो शिदा तुम्ही तुमच्यासोबत घेऊन गेलात तरी सुद्धा चालेल. अगदी घरातली साडी सुद्धा तुम्ही देवीला नेऊ शकता, फक्त तुम्ही स्वतः नेसलेली नसावी, म्हणजे घडी न मोडलेली साडी तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी नेऊ शकता. तर तर बघा, अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मनापासून तुम्ही ओटी भराल तर देवी आई नक्कीच तिचा स्वीकार करेल आणि तुमच्या मनातील मोठ्यात मोठी इच्छा सुद्धा नक्की पूर्ण होईल. तर चैत्र नवरात्रीमध्ये अशा साध्या पद्धतीने ओटी भराल अशी मी अपेक्षा करते आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन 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 असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गा माते नमो नमः.